हे बघा, काळू दारातच झोपलाय. काळू, सकाळी सकाळी पाऊस येतोय आज. चिमण्यांचा चिवचिवाट. संतोषने रात्रीच तांदूळ टाकलं होतं चिमण्यांसाठी, ते बघा आले आहे खायला.
माझं तर आवरलं सकाळ सर्व. आता चहा पाणी केलं आईला त्यांना. आता मी देवपूजा करून घेते. आईला चहा पिते, पप्पाला पण दिलाय. सकाळी सकाळी संतोषला त्यांना काम आलंय. पावसामुळे आमचं भूस ओलं झालं ना, मग आम्हाला आमच्या गाईंना भूसच नव्हतं राहिलं. मग संतोषच्या मावस बहिणीच्या इथून आम्ही भूस आणलं आणि ते सकाळी सकाळी आले. मग आता ते संतोषाने ते खाली करताय, ते नेमकी खाली करताय आणि पाऊस पण येतोय. हे बघा, सकाळी सकाळी एवढा पाऊस यायला लागलाय आणि ते भूस खाली करताय. चहा पाणी तर झालाय माझा. आता मी स्वयंपाक करते आणि स्वयंपाक करण्यासाठी पोळ्या करते आता मी. तर आई मला पोळ्या लाटून देते, मी भाजते. आमचा आता हा डेलीचा रुटीन झाला आहे. आई मला पोळ्या लाटून देते आणि मी भाजते. आत्ताच माझं घरातलं सर्व आवरलं, जेवण वगैरे झालं, किचन पण आवरून झालं, भांडी पण झाली आणि कपडे पण धुवून झाले. कारण की आज सकाळपासून सारखे फोन एक चालू होते. चहा पाणी करायच्या नादात मी ब्लॉग शूट करायचंच विसरून गेले. तर मग बघू काय चालू आहे घरात. आजी काय करताय बघते ना. आजीबाई बसल्या बाहेर एकट्याच. आजीबाई करमाना का?
मग मग
हां, मग का बाहेर येऊन बसल्या एकट्याच? आजीबाईला आणून ठेवलं इथं. आजीबाईला जायचं होतं त्यांच्या घरी, पण म्हटलं थांबा 2-4 दिवस मला जोडी.
तू भांडे कुठे घासीत होती?
झाले भांडे पण झाले, सगळं झालं.
मग मग म्हणलं आता किचन पुसून राहिली, मग बसले बाई.
किचन झालं पुसून. ते बाहेर सोनाबाबीचा फोन आलता.
म्हणलं आता बनवतो ना काढावा
असं बाहेर बसल्या.
बसले हा, पाऊस आला म्हणजे बसा गवडं.
<laughs> ते डोंगर पाहिले किती निळे झाले, किती मस्त वाटतंय.
मग हा, तुमचं डोंगरात काय गंज काढेल तुम्ही ते काल पाहिलं बाई मी. ते एवढे फुलं उखाळा गाई
<laughs>
गायत्री मध्ये हिंडायची, ती एका बाजूने हिंडायची
दिवसभरात जे करायचं.
आणि कुत्र सोडती माझी मध्ये
ते काल पाऊस आलता ना, त्याच्यामुळं मग त्याला मध्ये बांधलं होतं.
पाऊस आलता मग घेऊन गेली ना, ते गागत होती, त्या संग बोलली. ते सगळ्या दिवस काल बोलत होतं मी, संध्याकाळी तेवढंच ते बंद झाल्यावर आले मी खाली.
हम्म. असं आवडलं का तुम्हाला?
मग
चांगलं होतं.
मग सगळे सगळे झाड
मग करीत जाऊ तसं, करीत जाऊ का तसं?
मग काय झालं केलं
बर.
किती जायचं ते सगळे
आमच्या आजीबाईंना तर आवडलंय मी व्हिडिओ बनवते ते.
हा एक
आता त्यांचा मला फुल सपोर्ट आहे की तू व्हिडिओ बनवत जाय. आता मी पण व्हिडिओ बनवत जाणार आहे. आजीबाईंनी सांगितलंय मला व्हिडिओ बनवायला.
मस्त दिसलं मला. मी लय टाइम तेवढं संपल्यावर खाली आले ना.
असं.
मी नीट हसायचे पाहायचे. म्हणजे बाई ती जॅकेट अंगत हिच्या गायत्रीच्या बोलीची विकू विकू ते सगळं दिसलं मला.
गायत्रीच्या.
ते कुत्रं इकडं
तुम्ही नव्हते येईल तोपर्यंत, मग आमचं चालू होता टाइमपास, आम्हाला करमत नव्हतं त्या दिवशी, आम्ही दोघीच होतो.
आणि काय सारा वारा सारा काही दोन्ही. आता ती काय बोलली तर बोलली नाही तर बुगी बसली अशी चिंतून. ते गाड्या जुड्या करायची होती बोलायची
हा.
तशी गपची बसून राहायची. मग चालू राहत भांडण.
हा, मग काहीतरी बोलायचं काम चालू राहतं.
<laughs> झालं का बाई आमचं का बाई असं.
गायत्री काही बोलतच नव्हत्या, बोलल्यावर मग टाइमपास होतो ना.
हा
गायत्री काही बोलतच नव्हत्या, मग कस काय टाइमपास होईल.
नाही बाई त्याला काय
गायत्री काहीच बोलत नव्हते, एकदम शांत राहायच्या. आपण जेवढं विचारलं तेवढंच आन्सर करायच्या.
तेवढाच वाखरा जायचं तोंड लांबून.
त्यांना करमलंच नाही. संध्याकाळी म्हणे मी जाऊ का, म्हटलं मग जा, थांबा आजच्या दिवस, मग दुसऱ्या दिवशी सकाळी जा. मग त्या दुसऱ्या दिवशी सकाळी गेल्या.
तेच होतं तिथं. पप्पा येईल मी जाईल.
मी जाईन बाहेर गप्पा मारीत.
हा
आमची आजीबाई या, आजीबाई. मी पण बसले आजी संग गप्पा मारत, कारण की संतोषचं काम चालू आहे, पप्पा झोपेले, मग आम्ही दोघीचे गप्पा मारायला. पण आजी आल्यावर मला करमलंय मस्त, कारण की गप्पा मारायला कोणीतरी आहे. मम्मी त्या गेल्या होत्या तर माझ्या संग गप्पाच कोणी मारित नव्हतं. तर आजी आल्यावर भारी वाटतंय मस्त, कारण की आजी बोलत राहते काही काही, काय चालू आहे, काय करते, हेच कर ते कर.
सगळं दिसत सगळं
इथं करमत ना त्या घरापेक्षा.
नाही ना
त्या घराला ही जाळी आडवी होती ना इथं, त्याच्यामुळं इकडं रस्त्याकडचं काही दिसत नव्हतं.
काही दिसत नाही ते बसा
आणि तेवढ्या जागेत नुसतं घरात जाईन बाहेर आहे.
तेवढ्या वाटेवरच हिंडायचं
वड्ड्यावर असं सावली नव्हती, मग बाहेर बसता येत नव्हतं.
नाही ना
इथं कसं सावली पोरीची, मग बसता येतं बाहेर.
बसता येतं बाहेर आणि चौकून माणसं दिसत मला ये ना करमलं बाई, नाही तर चाललं मला करमत
इथून रोडला माणसं दिसत, रोडला गाड्या गुड्या जात्या, ते सगळं दिसत. मग
शाळा बा मला धडधड करायचं, मला तिकडे करमतच नव्हतं खूप आहे.
इथं तसं बरं वाटत.
नाही येणं ना मला काही वाटलं.
किती मस्त ढग दिसतंय, ढग किती भारी वाटू राहिलं आज. आजचं वातावरण खूप भारी वाटतंय, खूप मस्त आहे बघ, छान वाटतंय ना.
हा मस्त दिसलं वातावरण भारी दिसत.
ढग ढग काय ढग आलंय वरती. आता सगळीकडे हिरवं हिरवं झालं ना, त्याच्यामुळे एकदम भारी वाटत. मला हे डोंगरच खूप आवडत, लय भारी दिसत आहे.
हा त्याच्यात काय झालंय ना,
हा, लय निळे निळे दिसत आहे मस्त.
काय झालंय गोड.
आत्ताच आमचं जेवण वगैरे झालं आणि आवरलंय. संतोष चालले फाटीवरती. हे बघा,
तिला किती पाऊस आला.
चहा घ्यायला. चहा प्यायचा ना?
झालं.
हा चला मग. तुम्हाला घ्यायचा का बाबा चहा? थोडा चहा.
मग घ्यायचं.
चला, परत बंद झाली वाटतं गाडी. चला बाईला चहा देते. चहा बनवून झालाय माझा, त्यांना बोलवायला गेले होते मी. चहा घ्यायला या, मस्त चहा झालाय. हे पाहुणे आले आमच्या घरी, हे आमच्या ननंदबाई. आजीबाईची ओळख करून दिली आधी. आजीबाई. आत्ताच माझी झाडझूड झाली आणि फ्रेश झाले मी. चला तर आता स्वयंपाक करते, कारण की आज पाहुणे आले घरी. माझ्या ननंदबाई आले आणि श्रुती आले. चला मग आता मी स्वयंपाक करून घेते मस्त पटकन. स्वयंपाक तर झाला आहे आता. संतोषला कॉल केला ते म्हणे अजून 1-1.5 तास लागेल, त्यांना यायला वेळ आहे. तोपर्यंत मी देवबाप्पा करून घेते. चला तर माझा रात्रीचा स्वयंपाक होतच आला आहे. भाजी बनवली मटकी आणि इथं पोळ्या बनवते आम्ही. आई मला परत संध्याकाळी पण पोळ्या लाटून देते मस्त. आता झालं आहे आमच्या शेवटचीच पोळी राहिली, ते लाटताय, मी वरती भाजते मस्त. आणि संतोष आणि ते तर गेले येवल्याला, आता माहीत नाही कधी येता. ते आले की मग जेवण करू. संतोष, दीदी, दाजी तिघं पण गेले. ते आल्यावर स्वयंपाक ते भजी वगैरे करू आणि मग जेवण करू मस्त. ते यायची वाट बघू. कालचा ब्लॉग मी एंड करायचाच विसरून गेले होते. चला तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. Bye bye.